हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
तुमचं जेवण झालं का? माझं तर काय, आमचं तर काय जेवण नाही बरं का झालं, करायचं आहे आम्हाला जेवण.
अजून जेवण करायचं भावा बहिणीनं.
आता संपली आमची गॅसची टाकी. होय,
हो, आज गॅस संपला भावा बहिणीनं.
गॅसची टाकी संपली म्हणून तिकडे आत्याच्या गॅसवर स्वयंपाक केला.
गॅस संपला आज बघा.
मस्तपैकी अशा ज्वारीच्या भाकरी बनवल्या, घेवड्याचं कालवण केलं, भात केला. पण आता जेवायचं आहे आम्हाला, अजून मी जेवण काय नाही केलं. पण त्याला शक्यतो मी आता काही लोक जी त्रासदायक बोलत असतात ना त्यांना मी नसतं बरं का सांगितलं. पण जी माझी काही लोक मला जे चांगलं बोलणारे हे ते त्यांचं जे काही प्रश्न आहेत का नाही ह्याचं उत्तर द्यावं म्हणलं मी, म्हणून ही व्हिडिओ मी खास काढणार आहे बरं का भाऊ बहिणीनं.
बरं बरं हो, आज उत्तर त्यांचं द्यायसाठी. हां,
तर बऱ्याच आता पहिली गोष्ट तर काय मुद्दा तुम्हाला क्लिअर करते. आता काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की आता मायरो मायरो म्हणजे कसं आहे भाऊ बहिणींना, आता लहान लेकरं आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, मला नाही ती लेकरं बाळ, हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि मला लेकरं बाळ नसल्यामुळं मी लहान लेकरांना म्हणजे लेकरं बाळ असली तरी काय ना नसले तरी काय, पण नसल्यानंतर जरा वेगळाच फरक पडतो.
वेगळाच पडतोय परत, त्याच्यामुळे काय
आता माय आहे का ना जीवापेक्षा जास्त जीव म्हणजे मी ती असं नाही की मी बहिणीच्या पोरींना लावत नाही किंवा काय नाही, मी सगळ्याच लेकरांना जीव लावते.
ते अजून
पण विषय असा आहे की आता मायरो आहे ना, मायरो जास्त माझ्या ह्याच्यामध्ये असते. ती लहानपणापासून आहे, जशी पंधरा दिवसाची होते ना तसं तेव्हापासून मायरोचं माझं जास्त रिलेशन आहे. आता मायरोला माझा लळा आहे आणि माझा पण मायरोला लळा आहे. आता कसं आहे माझं माहिती आहे का, माझं स्वतःचं जर लेकरू असतं ना तर तेवढाच लाड मी माझ्या पोटच्या लेकरांचा केला असता. पण आता मला लेकरं बाळा नाही, लेकरं बाळा नसल्यामुळे लहान लेकरांमुळे ते माझा जास्त लळा आहे. मग मायरो माझ्यापाशी लाड दाखवती, लाड करती आणि जी काय हट्ट असेल ही पण दाखवते.
मग
पण आम्ही असं एवढा मात्र सुद्धा कसा वाईट विचार कधीच केला नाही. म्हणजे जी काय जी काय मी करते ना हे माझं मन मोकळं करून करते. पण आता काही लोक आहेत ना, आता म्हणजे काही लोक जी बोलणार आहेत का नाही ती पण असं नाही. आता तुम्ही पण आत्या चाल मावशी चाल तुम्ही पण करतच असाल ना, असं थोडं आहे की मीच एकटी करते आणि तुम्ही काय देत घेत नाही, असं काय आहे का?
नाही हो, आज काय कोण असतंच नाही, नातेवाईक कोण असतंच की कोण कोण.
हं तसं काहीच नाही. पण आता बोलायचं म्हणून काही पण बोलतात. राहिल्या विषय आता मायरोसाठी, आता ती तर मी सांगितलंच नव्हतं बरं का, पण ते सांगायच्या गोष्टी मला आल्या म्हणून मला हे सांगायच्यात बरं का. आता काय झालं, मायरोला मायरो जाते शाळेत, बरोबर का. शाळेत गेलं तर नावं ठेवते, नाही गेलं तर नावं ठेवते. विषय असा तर शाळेत तर गेलंच पाहिजे. आता ज्यावेळेस तिचं शाळा भरलं होतं त्यावेळेस पण मी तिला छोटंसं दप्तर हे घेतलं होतं, पण फाटलं तिचं दप्तर हे फाटलं. मग आता मायरो इथं आली होती त्यावेळेस मी तिला पाटी ही घेतली. पाटी ही घेतल्यानंतर मग आता ती तिकडे गेली. मग ती काय म्हणायची की मला वही आणि दप्तर घ्या आपोआप. बरं म्हणलं चालतंय बाळा, घेईन म्हणलं मी तुला, पण शाळेत जा. तर मग आता तिथे शाळेत जायला लागले, शाळेत जायला लागल्यानंतर ना तुम्हाला सांगते तिनं मला, आणि तिला जर काय पाहिजे असेल ना तर तिचा आईबाप नाही ती मला फोन करत. खरं सांगाय म्हणजे खरं जे काय असेल हे खरं सांगावं होय,
हो हो, त्या बाबत नाही फोन करत.
खरं जे काय असेल ना हे खरं सांगावं. कारण की तिचे आईबाप तिला सांगत बी नाही, ती बी ती होऊन करत नाही ते आपल्या फोन. पण मायरो म्हणजे मायरोचं म्हणजे असं आहे, कारण की तिला माहिती माहिती आहे, कारण की ज्याचा आपण हट्ट पुरवतो ना त्याच व्यक्तीला ती समोरचा व्यक्ती बी बोलणार, माहिती आहे का. तसं आता रा मायरो किती केलं तर लहान आहे ती, मग तिचं मी आहे ना म्हणजे तिचा हट्ट पुरवते मी, तिचं पुरवते. तर मग तिनं काय केलं, तिला काही जरी पाय म्हणजे पाहिजे असेल ना तर ती आईकडं जाणार, आईला म्हणणार, म्हणजे माझ्या आईला पण म्हणते की अकोला फोन कर गं, मला अकोला बोलायचं आहे असं म्हणते. परत तिच्या बापाला म्हणते की पप्पा अकोला फोन करा की मला अकोला बोलायचं आहे. मग काय तिच्या काय तिच्या मनात असेल ती मला बोलती आणि मी लेकराचं मन दुखवत नाही, मी ती पूर्ण करायचं म्हणजे माझ्या औपत्यानुसार जर माझ्या बजेटमध्ये असेल तर ते मी प्रयत्न करायच्या ही करते, म्हणजे पूर्ण इच्छा पूर्ण करायची प्रयत्न करत असते मी. तसंच मला आता कायांचं म्हणणं आहे की आता राजा दारू पितो, त्यांना दुसऱ्याच्या जेव्हा पोरं नाही ते काढली असं झालं तसं. आता ती त्याच्या जागेवरती कुठंतरी योग्य आहे. हो का, कसं असतं माहिती आहे का, जी ती आईबाप आहेत का ना आपल्या लेकरांना जन्म देतं ना, हे कुणाच्या जीवावरती देत नसतं, बरोबर का. आता मी कधीतरी त्या लेकराला देती घेते याचा अर्थ असा नाही की मी पूर्ण टाईम त्या लेकराला मी सांभाळती, त्या पूर्ण लेकराची जबाबदारी माझ्यावरच आहे, त्याला खाया पिया मी घालती, त्याचं जी काय असं शिसबास ही मी करते, ही असतली गोष्ट नाही. कारण की त्याचं लेकरू आहे, त्यांनी जन्म दिलेला आहे त्या पोरीला म्हणल्यानंतर ना आता एक होती, आता दुसरं बी पोरगं आहे, आता त्यांना जी पोरगा आणि पोरगी आहे ना हे काय ते दुसऱ्याच्या जीवावरती हे केलेली आहे ती का जन्म दिला आहे का, त्याचा परपंच ते बघतोयच ना, कसं मीठ मिरची कसं का असणार ते त्याच्या पद्धतीने त्या लेकरा बाळाला बायकोला घालायचा प्रयत्न करतोय.
नाही त्याचा प्रपंच नाही.
असं नाही की मी माझा मोठेपणा नाही मी दाखवणार किंवा मी असं म्हणणार नाही की आता मी कधीतरी कधीतरी देणे घेण्यात आणि लाईफ टाईम त्या फॅमिलीला सांभाळण्यात हे लय फरक आला. तो त्याच्या पद्धतीनं कसं खराट मीठ आळणी जसं काय असेल ते त्याच्या लेकरा बाळाला सांभाळतोय, परत त्याच्या बायकोला सांभाळतोय. आता मी कधीतरी थोडीफार काही इच्छा असेल ही मी पूर्ण करायचा प्रयत्न करते, ती पण मला लेकरू जर ती बोललं तर मी देण्या घेण्याचा प्रयत्न करत असते आणि मी देते माझ्या अवपत्यानुसार. त्यात बी मी दिल्यानंतर ना आता कसं आपण सोशल मीडियावर येते, सोशल मीडियावरती असल्यानंतर ना आपले व्हिडिओ येतात, मग व्हिडिओमध्ये आलं, व्हिडिओमध्ये काय गोष्टी दिसल्या की लगेच काय म्हणणार की माहेरच्या माणसाला देते, माहेरच्या माणसाला देते, सासरी करा नाही, सासरी काय झालं करायला, तुम्हाला माहिती असतं का मी करते का नाही करत. माझा नवरा बसला इथं साईडला, विचारा माझ्या नवऱ्यालाच. आता राहिला विषय आम्हाला ही घर बांधायचं, आता घर काय मला नवं नाही बांधायचं, हे मी वारंवार तुम्हाला सांगतच आलेले आहे, मी अजून बी सांगते मला माझ्या
ही आहे जुनं घर, तिथं रिपेरिंग करायचं त्याला बाबा बहिणीनं.
हां रिपेरिंग करायचं आहे. मग ह्याचा अर्थ असा नाही की ती माझ्या ती माझा नवराच सांगेल तुम्हाला त्यात माझा हातभार आहे का नाही. होय
आहे की हातभार, दो दोघाचा हातभार आहे आमच्या दोघांना माळ मिसळून ठेवलेले आहेत ते पैसे आमचं काय ती घेते आता काम करून.
आता काय याचं म्हणणं आहे की भावासाठी डागडागिने घाण ठेवती आणि घरासाठी काय झालं ठेवायला, घरासाठी काय झालं, अरे वेळा पडल्यानंतर ना मी ती पण करणार ना, मी थोडी मागं सरणार आहे.
पण नाही ना, आम्ही दोघांचं दागिन्याचं काय गरजच नाही ना ठेवायची, आम्हाला लागतच नाही ना. कारण की एवढं एवढं काम नाही का असं की घर पाडून काही घर नवीन घर नाही बांधायचं, आहे जुनंच बांधायचं, जुनंच आहे रिपेरिंग फक्त करायचं त्याला, कशा दागिने घाण ठेवावं लागतं.
राहिल्या वेळेस आता ते राजासाठी ह्यासाठी ठेवलं का नाही बरं, त्यांनी आपलं घेतलं बी दिलं बी काय झालं.
हो त्यांना आता ग- लागली होती गरज, लागते प्रत्येकाला गरज, कुणाला बी गरज असतेच की.
हां आता मागल्या मागल्या जी काय गोष्टी होत्या का नाही, मागलं माझं एक मंगळसूत्र त्यानं ठेवलं होतं, त्यानं माझं म्हणजे एक वर्ष होत आलं त्यानं काय माझं सोडवलं नव्हतं ते पैसे, कारण की वर्ष झाल्यानंतर ते नवं जुनं करावं लागतं. तर तो मला काय म्हणजे तो मला म्हणलेला आहे की माझ्याकडे जसं पैसे देईल तसं मी तुला देऊन टाकेन, देणार आहे उद्या देईल. पण त्यानं माझं ज्या टायमाला लागत होतं त्या टायमाला त्यानं माझं दिलं नव्हतं. राहिला विषय दागदागिन्याचा, जसं मी माझ्या भावा म्हणजे कसं नड पडल्यानंतर ना फक्त मी मदत करायचा तितकाच प्रयत्न करत असते. आता तसंच मी माझं घर माझं घर जर खोललं किंवा ह्या घरात जर जास्त कमी खर्च लागला किंवा आता आम्ही तर दोघांनी मिळून मिसळून पैसे जमा केलेले आहेत आमच्या घरासाठी.
हो दोघांनी केले आम्ही, दोघ मिळून दोघांनी तर केलेलं आहे मिळेल म्हणजे टोटल बजेट
आता अजून आता कसं आहे माहिती आहे का, आमचं तुमच्या दाजीचं आणि माझं जी मिळून मिसळून पैसे आम्ही जमा केलेले आहेत का नाही घरासाठी, ही सध्याच्या बजेटमध्ये आहेत. आणि अजून बी बजेट जर वलांडलं समज जा पुढं तर मग बघीनच ना मी काय करायचं आणि काय नाही ती तो आमचा विचार आहे.
जर कमी पडलं तर समजा बा आता समजा काम लयच आहे वाढीव, समजा लय काम आहे, मग काय तर करावं लागणार.
करूच ना आम्ही. हां आता आमच्या उपत्यानुसार आम्ही आमचं नक्कीच करायचा प्रयत्न. असं नाही की असं नाही की मी आता माहेरच्या माणसाला मदत करते याचं कारण असं आहे की मी कुणाला पैसे मागितले ते किंवा मी पैसे कोणाकडून मागून घेते तेव्हा ती तुमचा शब्द मला म्हणजे असं लागू होतात की माहेरच्या माणसासाठी करते, ही तर स्वतःचं घर कर, स्वतःचं घर कर, स्वतःचं घर कर. माझ्या स्वतःचं घर करायसाठी मी अगोदरच पैसे जमा करून ठेवलेले आहेत. तुमच्या दाजीनं मी पैसा जमा करून ठेवलेला आहे. तर फक्त विषय असाच झाला की जी गवडी इथं काम करायला येणार आहेत का नाही त्यांचं काम चालू आहे कुठेतरी बाहेर. काय झालं त्या गवड्यांचं,
त्यांचं काम कुठेतरी चाललंय बाहेर,
काय म्हणले ते तुम्हाला?
ते काम झाल्यावर मग येतो येतो म्हणजे तर काय नाही येऊ शकत म्हणजे आम्ही.
हां मग आता तुम्हाला सांगते तुमच्या दाजींची जी घरासाठी आम्ही म्हणजे आम्ही जे पैसे आता म्हणजे असं जमा आहेत आमच्याकडं, काय कॅश आहे तर काय म्हणजे येणार आहेत आम्हाला. तर मग आता तुमच्या दाजींची आहे बिशी लावलेली, मग आता ती बिशीचा नंबर कधी येतोय कधी नाही त्यानुसार ती बिशी घ्यायची. त्यानंतर हां
ती बीशी आता लावली मी, तर आता बीशीला एक वर्ष होऊन गेले पूर्ण, आता ते पैसे आता निघत म्हणजे का आता हे करायचे ना हिशोब करून घ्यायचं आहे.
ती पण आम्ही आमच्या घरासाठीच बिशी लावलेली होती. काय पैसे बी आहेत हे जमा करून आम्ही आमच्या घरासाठी ठेवलेले आहेत ना. असं नाही की पण उगं कसं असतं माहिती आहे, बोलणाराला आहे ना नुसतं.
त्यांना माहिती एक तर नसते काय बाबा काय अडचण येते काय नाही ते माहिती नाही त्यांना लोकांना.
हां
म्हणजे
आणि मी आहे ना एकतर असं टाळाटाळ करायचे म्हणजे टाळाटाळ करायचा प्रयत्न करते की जाऊ द्या, कसं असतं ज्या त्याच्या घरचं हे ज्या त्याला माहिती असतं.
बरोबर आहे का नाही? मग आपण किती स्पष्टीकरण देत बसलं ना तरी ते आपल्याला बोलणारच आहे, ते बोलतच राहणार आहे ती. पण माझी ठराविक जी म्हणजे अशी काही जी चांगली भाऊ बहीण आहेत का ना, त्यांनी मला हा प्रश्न विचारला म्हणून मला ह्यांना हे उत्तर द्यायचं आहे की असं विषय नाही की मी माझ्या स्वतःच्या घरासाठी करणार नाही, असं काहीच होणार नाही. आमच्या दोघांनी पैसे आम्ही जमा करून ठेवलेले आहेत. ज्या वेळेस आमचं घर आम्ही बांधायला काढू, अजून पण आम्हाला काही पैशाची गरज लागली तर जी तुम्ही म्हणसाल ना ती सुद्धा करणं मला पार पडल आणि काढा करावं पण लागल मला.
लागलंच बाबा.
राहायला कुठं ती चार दोन दागिनं आहे तर ती दागिनं काय ते म्हणतात ना, जीव मारो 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 कसं व्हायना केलेलं आहे. तर बाबा ज्याला आपलं काहीतरी चार पैशाचं आपण सेविंग करून ठेवलेलं आहे कुठंतरी उपयोगी पडेल आपल्याला. आणि ती डागदागिनं माझं सगळं गोल्ड लोन सगळं घाणे पडलेलं कसं सोडवलं कसं नाही आमच्या आमच्या जीवाला माहिती.
मग काय लय टेन्शन बाबा बहिणीनो, काय सांगायचं.
काय सांगून कोणाला उपयोग आहे का? मग राहिला विषय आता सध्या जर आमच्याकडे सगळं पैशाचं बजेट असेल तरी पण काही नेऊन नुसतं तरी ती डाग गुंतवून गुंतवून ठेवू आम्ही. हां, मी अजून पण सांगते, जर मला गरज पडलीच अजून बी माझं घर जरा आता ही आमच्या भिंतीचं काम करायचं, ही मधली भिंत ही करायची, कलर मारायचा, लाईट फिटिंग करायची, त्या सगळ्याचा खर्च किती होतो हे बघायचा. जर गरज पडलीच आम्हाला तर ती बी मला करावं लागेल, पर्यायच नाही.
बऱ्याच नाही ना, काय करणार.
कारण की ते एक रुपया कोणी मागितल्यावर देत नसेल. मी पहिली पहिली गोष्ट मी कोणाला पैसे मागत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते मी कधीच. हां, आता राहिला विषय मी माझ्या माहेरच्या माणसांचा सांगते. तर माहेरच्या माणसाला मी मदत करते म्हणून तर येते सगळ्यांच्या डोळ्यावरती. पण विषय काय होतो माहिती आहे का, असं नाही की मीच मदत करते, जे मला बोलतात का नाही हे सुद्धा करत असतील, पण तरी पण ते मला नावं ठेवतात. कारण की कसं असतं माहिती आहे का, एखादा माणूस जर अडचणीत घावलेला असला तर त्याची अडच अडचण भागावली पाहिजे. हां, विषय एवढाच होतो की जर आपण समोरच्याची अडचण भागवतो ती आपल्याला वेळेवरती आपल्याला परत लागल्यावर गोष्टी आपल्याला मदत कर देत नाहीत आपल्याला माघारी. पण ज्याला ह्या गोष्टी तरी पण मी मागं टाकून फक्त माझा विषय आहे की लहान मुलांना आहे ना तुम्ही, मी हात जोडून विनंती करते भावा बहिणींनो का, मायरूचं माझ्या मायरूचा माझ्यावर जीव आहे, मला नाही लेकरू बाळ, त्यामुळे मी अजून बी जास्त जीवाच्या पलीकडे जीव लावत असते. कारण की कसं असतं माहिती आहे का, ज्याला लेकरं बाळा नाही ती किंवा तुम्हाला सांगते ही काय असतात ते जे त्याला माहिती असतं हो.
नाही तर भाऊ
त्यामुळे माझा जीव लागलेला आहे.
माहेर लहान आहे अजून कळत नाही माहेरला लहान आहे.
हां, आणि ती माझ्या माझ्यापाशी नाही तर तुमच्या दाजींपाशी सुद्धा हट्ट करते मायरू, करते का नाही?
हो मागते काय मग ते मला ही घ्या ती घ्या ती घ्या, चांगले देऊन टाकू, लहान आहे अजून त्याला कळत नाही.
पण आम्ही तिची करतो, आम्ही देतो, आम्ही आम्ही हे देत नाही, आम्ही करतो.
आता
कारण की आम्हाला लेकरू बाळ नाही म्हणून आम्ही. हां, आता समजा ह्या ठिकाणी जर मला लेकरू बाळ असतं ना तर माझं थोडं का होईना लक्ष कमीच असतं ना त्यांच्यावरती. पण आता मला नाही म्हणलं माझं मन कुठंतरी रमतंय, माझं मन माझ्या मनाला कुठंतरी आनंद भेटतोय. ती लेकरू मला म्हणजे असं आईसारखं प्रेम करते, मी त्याला आपल्या लेकरासारखं प्रेम करते, तर ती काही लोकांना बघवत नाही.
तर हो का मला कोणी बोललं ना बोलली तर मला जे करायचं हे तर मी करणारच आहे. हा राहिला विषय मी मायरूसाठी किंवा कोणासाठी मायरू जर मला अजून बी कुठं जर काय मागितलं ना, हां जर माझी जेवढी अवपत असेल ना तर एवढं मी नक्कीच करायचा प्रयत्न करणार. हा राहिला विषय आता तिला मी दिलं शाळेसाठी शिक्षणासाठी शिक्षणासाठी मी तिला दप्तर हे घेऊन दिलं. किती किती आनंद तिला झाला होता, किती आनंदाने ती शाळेत जाते. मग चांगल्या गोष्टीसाठी आपण हे केलेलं आहे. राहिला विषय माहेरच्या माणसांचा, मी देती भलं त्यांना उशीर का होईना देतात माझं महागारी तर जाऊ द्या, काय गोष्टी चढ उतार होतच राहतात जीवनामध्ये. हा राहिला विषय पण हे फिरून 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 आहे ना मला एकाच गोष्टीवरती बोलल्या जातं की माहेरच्या माणसासाठी करते स्वतःच्या घरासाठी का करत नाही, माहेरच्या माणसासाठी करतेस स्वतःच्या घरासाठी का करत नाही. तर मी अजून तुम अजून मी तुम्हाला सांगते आणि नव्हतं मला चला जाऊ द्या, कारण की कसं असतं मला सांगितल्यानंतर मी म्हणतात की लई फुगतील लई सांगते, तरी पण मी सांगते आमच्या दोघांनी मिळून मिसळून आम्ही पैसे आमच्या घरासाठी जमा करून ठेवलेले आहेत.
ती घरासाठी ठेवली तर बाबा बहिणीनं ती काय अशी आयुष करायला आयुष करायला नाही ते ठेवलं किंवा हाय अशी काय ह्याच्या म्हणजे ह्याची किंवा ह्याच्यासाठी नाही ठेवलं आपण पैसे, घरासाठी पैसे ठेवले तर.
जसं जसं तुम
कारण की पाऊस आला तर बाबा बहिणीनं सगळं पाणी घरात येतं, काय सांगायचं तुम्हाला हे माहिती आहे का लोकांना किंवा पावसाळ्यावर आम्ही पाण्यात झोपतो का असं मी करायला झोपतो माहिती आहे का?
पण त्यांची एकच रट काय आहे माहिती आहे का, माहेरच्या माणसाला देते आणि स्वतःच्या घरासाठी का करत नाही. त्यांना माहिती आहे का आपण केले जमा नाही केलं, आपले ॲडजस्ट केले का नाही केले.
नाही
पण हे सांगावे लागतात गोष्टी, सांगितल्यानंतरच ह्यांना खरं वाटतं, नाही तर खरं वाटतच नाही.
पैसा म्हणजे काय आज आहे तर उद्या नाही, पैसा काय राहणारी वस्तू नाही आपल्यापाशी आहे का?
अहो पण मला काय म्हणायचं आपल्या आपल्या घरासाठी आहे ना, आपण आपल्या घरासाठी
मला तुम्ही सांगा बाबा बहिणीनं पाचशे रुपये जवळ असलं दुकानात गेलं राह थांबत राहते का जवळ ती दुकानात गेल्या एकदा, तसं काम आहे, पैसा राहत नाही.
बरं आता आपण जे घराला खर्च करणार आहे ना ह्यात तुमच्या एकट्याचा खर्च आहे का?
नाहीच ना, दोघाचा खर्च आहे निमा निमा,
हां हां विचारा तुमच्या दाजीच्या तोंडात.
दोघाचा खर्च आहे निमा निमा,
असं नाही की मी माहेरच्या माणसासाठी करते, मी माझ्या स्वतःच्या घरासाठी करणार नाही, असं कधीच होणार नाही, माहिती आहे का?
दोघाचा निमा निमा खर्च आहे.
मला पण आहे ना माझ्या घराची काळजी. हां राहिला विषय एवढंच की आम्हाला भिंतीचं काम करायचं होतं म्हणून आम्ही कलर ही मारायला जरा थांबलेलो होतो. आता मारायचं पूर्ण भिंतीचा आणि आता चालूच करायचं होतं आमचं काम, पण ते जी गवडी आहेत ना त्यांनी काम घेतलेलं आहे दुसरीकडं करण्यासाठी, त्यामुळं लगे लगे काम नाही होणार आमचं. आणि त्या तुमच्या दाजींची पण तुमच्या दाजींची पण बिशी लावली होती, ती म्हणलं मग मी तीन चार दिवस काम करतो, आपली बिशी पण जाईल आणि बिशी पण घेऊ, मग थोडंफार काय ॲडजस्ट सध्या आहे, काय बिशीच येणार नाही सगळं, मग मटेरियल आणून टाकून मग काम चालू करणार आम्ही आमचं.
त्यांची भारी काम चालली ती.
होय
हो आता मग कसं करणार आहे
पण त्यांचं एकच काय लावलं माहिती आहे का, बाहेरच्या माणसाला देते तर मग डागडागिना घालून नुसती मिरावते आणि डागडागिना ठेवकी घाल आणि ठेवकी गोल्ड लोन कर की आता काय ह्यांना सांगावं.
काय आता बाबा बहिणीनं तुम्ही सांगा, एवढं करायची गरज नाही, जर कमी पडलं तर करणार आहे ना.
लाईट गेली बरं का भाऊ बहिणी, पण असू द्या चला, बोलणार तर बोलतच राहणार ते होय.
हा.
Bye bye.
Bye bye.